नमस्कार मंडळी, महालक्ष्मीचा पहिला गुरुवार आहे, तर माझा छोटासा प्रयत्न आहे महालक्ष्मी बनवण्याचा. तर ही मी सहावारी साडी घेतली आहे, तिला अशा मी निऱ्या काढून घेणार आहे. पदर येईपर्यंत निऱ्या काढायच्या आणि जर तुमच्या हातामध्ये जसं मावेल तशा थोड्या थोड्यांना पिन लावून अशा निऱ्या काढून घ्यायच्या आणि नंतर त्या निऱ्यांना क्लिप किंवा पिन लावून घ्यायचं असं. ते झाल्यानंतर मग मी पदराला सुद्धा निऱ्या काढून घेतल्या, त्या सगळ्या व्यवस्थित करून त्यांनाही मी पिन लावणार आहे. हे बघा, अशा प्रकारे पिन लावला आहे मी. आपली साडी बनवून रेडी झाली आहे. तर आता आपण महालक्ष्मी बनवायला सुरू करूया. तर मी इथे पाट घेतला आहे, माझ्याजवळ चौरंग नाही म्हणून मी पाट घेतला आहे. तुमच्याजवळ चौरंग असेल तर तुम्ही चौरंग घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी छोटा पाट ठेवला आहे आणि एका ताटामध्ये तांदूळ ठेवलेत, जसं मार्गशीर्षच्या आपण जसा घट बसवतो तसं. तर मी त्या ताटामध्ये तांदूळ ठेवलेत आणि माझ्याजवळ कळशी होती, ती कळशी तिथे ठेवली आहे. कळशीमध्ये थोडे तांदूळ ठेवलेत, कारण थोडी म्हणजे रिकामी कळशी ठेवली तर हालेल ना, म्हणून त्याच्यासाठी थोडं जड येण्यासाठी मी कळशीमध्ये तांदूळ ठेवलेत. आणि जी आपण साडीला निऱ्या काढल्या त्या साडीच्या निऱ्यांनाच फक्त आपण बांधून घेणार आहेत अशा प्रकारे. ज्या निऱ्याने आपण बांधले त्याच धाग्याने आपण कळशीला बांधूया. आपल्याला फक्त निऱ्याच पाहिजेत, बाकीचा भाग पाठी ठेवायचा. कळशीच्या याने पाटाच्या आतमध्ये असं टाकून घ्यायचं. आता आपण तांब्याला काठी बांधून घेऊया. मी तांब्यामध्ये पाणी आधीच ओतून घेतलं होतं, पण तुम्ही तांब्यामध्ये पाणी नंतर ओतून घ्या, कारण काठी बांधायला सोपं जाईल. आणि काठी अशी घट्ट बांधून घ्या तांब्याला. कळशामध्ये सुपारी आणि पैसे मी टाकून घेतलेत आधीच.
तो तांब्या मी कळशीवर ठेवला आहे. जर तुमच्याजवळ वही चौकोनवाली किंवा पुट्टा असेल तर तो ब्लाऊज पीसमध्ये असं ठेवून घ्यायचा. त्यानंतर असा धागा घ्यायचा, तो कळशाच्या मागे टाकून घ्यायचा आणि जो आपण ब्लाऊज पीस बनवला आहे तो इथे बांधून घ्यायचा. असं व्यवस्थित बांधून झाल्यानंतर कळशामध्ये मी 5 प्रकारचे आपण जे मार्गशीर्षला डाळी वापरतो ना ते मी घेतलेत. त्याच्यानंतर ते पण मी असं थोडं नारळाला बांधून घेतले, कारण ते मुकुट जो आपण लावणार आहे त्याच्या मागे पानं दिसतील ना, म्हणून मी ते पण बांधून घेतले. तर आता आपण मुकुट पण लावून घेतलं. कळशामध्ये पानं ठेवायच्या अगोदर हे सगळे दागिने घालून घ्यायचे, मग नंतर आपल्याला सोपं पडतं. पण मी नंतर घातलेत त्यामुळे मला जरा अवघड होतं आहे दागिने चढवायला. तर तुम्ही आधी दागिने सगळे घालून घ्या, नंतर नारळ वगैरे ठेवा. तर आपण आता छान असं देवीला सजवून घेऊयात. वाटला माझा छोटा प्रयत्न कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.